प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा मधील ज्येष्ठ समाजसेवक ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप कांबळे व मित्र परिवार तसेच जिजामाता मित्रमंडळ.
नमस्कार, मी संदीप कांबळे. माझे मोठे बंधू व प्रभाग क्रमांक अकरा व बारामधील ज्येष्ठ समाजसेवक ॲडव्होकेट रेवेंद्रदादा विजय पाटील यांना वाढदिवसाच्या माझ्या मित्रपरिवाराकडून व आमच्या श्री दुर्गामाता विश्वस्त मंडळ यांच्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे। चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे।